Hello friends, welcome back to my channel. तर मुलांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मॉल लेटर्स हे कसे लिहायचे. तर बऱ्याचदा मुले काय जातात, गोंधळून जातात. त्यांना काय होतं, कन्फ्युजन होतं की ABCD alphabet म्हणजेच काय आपण त्याला म्हणतो इंग्रजी मुळाक्षरे ही वहीमध्ये कशी लिहावी. आपण ज्यावेळेस आपली नोटबुक ओपन करतो त्यावेळेस पहा आपल्याला काय दिसतं तर पूर्ण लाईन्स दिसतात. पहा नोटबुकमध्ये दिसत आहेत का तुम्हाला? मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर वरती काय रेड लाईन्स असतात, मध्यभागी दोन काय असतात ब्ल्यू लाईन्स आणि खाली रेड लाईन असते. तर मुले गोंधळून जातात, पहा इतक्या मोठ्या लाईन्स आणि आता ह्याच्यामध्ये alphabet कसे काढायचे. तर यावरती आज आपण सोल्युशन काढणार आहोत आणि मुलांना लगेच alphabet कसे काढायचे हे शिकवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ही तुम्हाला पूर्णपणे ब्लँक दिसत आहे नोटबुक. तर आता आपण याच्यावरती काय करणार आहोत तर इंग्लिश alphabet काढणार आहोत. तर चला या आपण व्हिडिओमध्ये इंग्लिश alphabet काढूया. ओके, तर पहिलं अल्फाबेट्समध्ये काय आहे? पहिलं लेटर अल्फाबेट्स. अल्फाबेट्समध्ये पहिलं लेटर कोणता आहे बरं? ए. तर ए कसा काढायचा पहा, स्मॉल लेटर ए. पहा मी कसं काढत आहे, दोन्ही ब्ल्यू लाईनमध्ये ए काढायचा आहे. ओके, पहा बी. पहा बी कसं काढायचा, बी वरच्या रेड लाईनीपासून खालच्या ब्ल्यू लाईनीपर्यंत रेष ओढायची आणि बी काढायचा. पहा C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, M, N. Okay, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. Okay, तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे तर इंग्लिशचे स्मॉल लेटर Alphabets कसे वहीमध्ये आपल्या नोटबुकमध्ये लिहावयाचे. तर बऱ्याचदा काय होतं, मुलांना फक्त लाईन्स बघून गोंधळ उडतो, त्यांना कुठलं अक्षर कसं लिहावायचं हे समजतच नाही. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुमचा हा गोंधळ होणार नाही आणि तुम्हाला व्यवस्थितपणे इंग्लिश alphabet नोटबुकमध्ये काढता येतील. तर चला आता अशीच आपण एक वर्कशीट एक सॉल्व्ह करूया. ओके, तर पहा इथं काय दिलेलं आहे, write the given lower case letter. इथं लोअर केस लेटर हे झेड पर्यंत दिलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे तर स्मॉल लेटर लिहायचे आहेत. तर आता आपण शिकलो आहेत की स्मॉल लेटर कशी लिहावायचे. तर चला आपण ही वर्कशीट सॉल्व्ह करूया. मग गोंधळ न करता सॉल्व्ह करायचे आहे. ओके, पहा आपण काय शिकलेलो आहे. ए कसा काढायचा तो, चला काढूया. मग बी कसा काढायचा, B, C, D. Okay, E, F, G, H, I, J, J, K, L, M, M, N, पहा N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. पहा मुलांना, ही वर्कशीट आपण सॉल्व केलेली आहे कुठलाही गोंधळ न करता. तर अशीच वर्कशीट तुम्हीही सॉल्व करा जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. आणि मुलांना कधीही alphabets लिहिताना व्यवस्थित आणि सुटसुटीत लिहायचे, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण कुठे चुकलेलो आहोत. मुलांना इंग्लिश alphabets हे लिहिताना अगदी सुटसुटीत लिहायचे, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही आणि तुमच्या अगदी ते लक्षात राहतील. ओके. आणि alphabet लिहित असताना त्याचं उच्चारण आपण सतत केलं पाहिजे, जेणेकरून alphabets हे तुमचे लक्षात राहतील आणि तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, पाठ होऊन जातील असे म्हणत म्हणत लिहिल्यामुळे. तर मुलांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक छोटीशी लाईक करा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच एज्युकेशनल नॉलेजेबल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.